नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बिरदेव ढोणे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एक मराठी माध्यमातून शिकलेला मुलगा IASची परीक्षा पास करतो आणि कलेक्टर बनतो. ह्या देशातील सर्वात अवघड परीक्षा म्हणजे UPSCची परीक्षा पास करतो आणि IAS बनतो. ही आपल्या सर्वांसाठी खूप म्हणजे खूप अभिमानाची बाब आहे. मित्रांनो, बिरदेव ढोणेने त्याचे मनोगत व्यक्त करताना सांगितलं आहे, जेव्हा तो दिल्लीमध्ये शिकत होता तर अरविंद केजरीवाल यांच्या सरकारमुळे तिथे 200 युनिट वीज बिल मोफत होते.
कारण अरविंद केजरीवालच्या कृपेने आम्हाला 200-300 युनिट फ्री इलेक्ट्रिसिटी मिळायची.
त्यामुळे त्याला प्रचंड फायदा झाला आणि त्यामुळे तिथं ते शिक्षणासाठी त्याला मदत झाली. कळत न कळत अरविंद केजरीवाल यांच्या सरकारमुळे कित्येक विद्यार्थी जे दिल्लीमध्ये UPSCची परीक्षा देतात, IAS IPS बनण्यासाठी जातात, त्यांना अशा प्रकारे मदत झालेली आहे. आज दिल्लीमध्ये जेव्हा अरविंद केजरीवाल यांची सरकार होती तेव्हा महिलांना तिथे बसमध्ये मोफत यात्रा होती. त्यामुळे शिक्षण घेणाऱ्या कित्येक महिलांना त्यामुळे मदत झालेली असेल. तिथे विद्यार्थ्यांना उत्कृष्ट अशा शाळा होत्या, त्यामुळे कित्येक विद्यार्थ्यांना त्या शाळेमध्ये शिकण्यासाठी मिळालेलं असेल. तिथे मोहल्ला क्लिनिकमध्ये मोफत औषधोपचार मिळत होते, त्यामुळे कित्येक रुग्णांना मदत झालेली असेल. अरविंद केजरीवाल यांच्या सरकारमुळे आज बिरदेव ढोणेसारखा एक विद्यार्थी IAS होऊ शकला आहे. थोडीफार मदत अरविंद केजरीवाल यांच्यामुळे सुद्धा त्याला झालेली आहे. त्याने आपल्या मनोगत मागितलेलं आहे. ही खूप उत्कृष्ट बाब आहे आणि आपल्या मराठी मातीचा मराठी मीडियममध्ये शिकलेला विद्यार्थी आज दिल्लीमध्ये जाऊन UPSCची परीक्षा पास करतो आणि IAS बनतो, ही आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानास्पद बाब आहे.